रंग. आपण जन्मल्याबरोबर या दोन अक्षराचा संबंध येतो. काय ग बाळ, गोर की सावळं? इथून सुरुवात होते आपल्या आयुष्यातील रंगाची. आपण नवजात असतो, पण तेव्हापासून रंग आपल्या मागे लागतो. संगीतामध्ये जसे सात स्वर, तसेच आयुष्यातही नवजात, शिशु, बाल्य, कुमार, तरुण, प्रौढ आणि वयस्कर या सात रंगात माणूस आपलं आयुष्य जगतो. हे रंग तुम्ही आम्ही पाहत नाही, पण आपले आयुष्य यात रंगून जाते. या रंगाला ना जात किंवा धर्म. तसे डोळ्यांना न दिसणारे रंगही खूप आहेत. उदाहरणार्थ, मैफिल कुछ रंगी नहीं हा रंग वेगळा. अरे तुझ्या तोंडाचा रंगच उडाला की रे, हा सुद्धा. आज तो जरा जास्तच रंगात होता, हे आपण नेहमी म्हणतो, त्याचा रंग काही औरच. प्री, माझं तोंड काळं होईल असं वागू नकोस बरं, हा सुद्धा. रंगामध्ये फक्त रंग नसतात, भावना ओतप्रोत भरलेल्या असतात. अगदी त्या रंगात काळीज चिरून ठेवल्यासारखं. पण कधी कधी रंगही आपले शत्रू होतात. जेव्हा आपण त्यातला एक रंग वाटून घेतो आणि तुझ्यापेक्षा माझाच रंग गडद असे म्हणत आपण बिचाऱ्या रंगाचाच बेरंग करतो. बेरंग हाही एक रंगच. आयुष्य ब्लॅक अँड व्हाईटच हवं, ना तुझा ना माझा वेगळा. अगदी शाळेत गुरुजींनी मारलेल्या छडीचा व्रण, त्याचा रंग, घरी बाबा रागवले त्यांच्या डोळ्यातला रंग, उशिरा घरी आलो आणि स्वयंपाक संपलेला असताना आईने उशिरापर्यंत वाट बघून रात्री पोहे करून दिल्याचा तो पिवळा रंग. किती किती रंग ना. आणखीही रंग असतील, अगदी वैयक्तिक मोरपिसासारख्या आठवणींचे, प्रेमाचे किंवा कायम विरहाचे. अशा सर्व रंगांना आणि त्याच्या उत्सवाला म्हणजेच आजच्या रंगपंचमीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक आणि Krishna Uvach या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.